अप्रूप. काल आमचा एक दोस्त मला आणि आणखी दोन मित्रांना फोर्टमधल्या त्या उंची हॉटेलात जेवायला घेऊन गेला. असल्या हॉटेलात दुसऱ्यांच्या पैशांनी जेवण्याची मजा अधिक लुटता येते. खराखुरा आनंद मिळतो. खोटं का बोला? फाईव्ह स्टार हॉटेलचे ते एअर कंडिशन्ड रेस्टॉरंट होते. स्वेटर घातला असता तरी उकडलं नसतं इतकं थंड. मंद प्रकाश योजना होती. आधुनिक सजावट, ताजी फुलं ठेवलेले फ्लॉवर पॉट्स, हळू आवाजात ध्वनिमुद्रित पाश्चात्य पॉप संगीत, कडक सुटातले ऑर्डर घेणारे मॅनेजर्स आणि उत्तम गणवेशातले वेटर्स, अशा सगळ्या गोष्टींचं मिळून एक म्हटलं तर सुखावणारं तरीही परकं असं श्रीमंती वातावरण होतं. छोट्या मोठ्या टेबल्सभोवती माणसं पदार्थ खाण्यात किंवा मागवण्यात मग्न होती. सारीच सरावलेली आणि रिलॅक्स्ड. मधल्या एका टेबलाकडे नजर गेली तर एक खूप मोठं कुटुंब खुर्च्यांवर स्थिरावत होतं. काही अपवाद सोडले तर कुटुंबातले बहुतेक जण टिपिकल मध्यमवर्गीय मराठी दिसत होते. त्या पॉश हॉटेलातल्या अपरिचित वातावरणात ते अवघडलेले होते. त्यातले वृद्ध आजोबा हातातले मेन्यू कार्ड चष्म्याजवळ नेऊन वाचत पदार्थांच्या किमती शेजारी बसलेल्या तरुण नातवाला दाखवत होते. अस्वस्थ होत होते. त्यांच्या मनाविरुद्ध त्यांना तिथं आणलं असावं. वृद्ध आजी कायम गांगरलेल्या होत्या. त्यांच्या शेजारी एक बिनबाह्यांचा ब्लाऊज घातलेली आणि मेहनतीची केशभूषा केलेली बाई टेबलाच्या दुसऱ्या टोकाला बसलेल्या तरुणीला आपल्या मुलाच्या कॉलेज ॲडमिशनसंबंधी मोठ्या आवाजात माहिती देत होती. एक 3-4 वर्षांचा अत्यंत चुळबुळा आणि अपघाती मुलगा सारखा धडपडत होता. आधी त्यानं पाण्याचा ग्लास उपडा केला. मग एक प्लेट ओढून फोडली. नंतर तो स्वतः पडला आणि रडला. त्याला सांभाळण्याचा सामुदायिक कार्यक्रम चालू होता. त्यातला एक जण सूत्र हातात घेऊन कोण काय घेणार याची चौकशी करत ते कागदावर मांडायचा प्रयत्न करत होता.
बऱ्याच जणांना पदार्थांची नावं नवीन असावीत असं दिसत होतं. ते मोठ्याने हुनान चाउमीन किंवा नवरतन कोफ्ता, काश्मीरी स्पेशल गोश्त म्हणजे त्यात काय काय असतं ते विचारत होते. गडबड वाढत गेली. त्यांच्या गप्पांवरून वृद्ध दाम्पत्याच्या लग्नाचा 50वा वाढदिवस होता असं कळलं. त्यांच्या नातीनं चक्क निरांजन ताटलीत ठेवून ओवाळलं, गंध लावलं. मग एका सुनेनं दोघांना हार घातले. आजींनी मग टेबलाखाली ठेवलेली थैली काढली आणि एकेकाची नावं पुकारून भेटवस्तू दिल्या. चांदीची फुलपात्रं, वाट्या, कापडं, स्टीलचे डबे इत्यादी. मग शाळेतल्या एका मुलानं श्लोक म्हटला. आजी आजोबांचे डोळे निरांजनामधल्या ज्योतीच्या प्रकाशात चमकत होते. आजीच्या डोळ्यात पाणी होतं. हे सारं पाहता पाहता माझ्या पुढ्यातलं जेवण तसंच राहिलं. मॅनेजरच्या कपाळाला आठ्या पडल्या होत्या. वेटर्स एकमेकात विनोद करून त्या घरगुती सोहळ्याकडे पाहून हसत होते आणि आजूबाजूची मंडळी आपले उच्चभ्रू बेअरिंग सांभाळत त्या गडबडीची दखल घेतली न घेतली असं करत समोर ठेवलेलं पद्धतशीरपणं खात होती, हळू आवाजात बोलत होती. आम्ही निघालो. बिल भरणारा माझा मित्र त्या समारंभाची टिंगल करत होता. फाईव्ह स्टार हॉटेल ही असला बावळटपणा करण्याची जागा नव्हे. या लोकांनी इथं यावंच का, असं म्हणत होता. मला मात्र ते गारठलेलं आणि पोकळ डौलाचं श्रीमंती हॉटेल तास दोन तास खऱ्याखुऱ्या माणसांचं वाटलं, उबदार आणि आपलंसं. धन्यवाद.